स्थिती मी सर्वप्रथम वैष्णवी मुकुंदराव डाफ, वैष्णवी हा वरून ती आपल्याला सर्वांना तिचं मनोगत देते आहे, संबोधित करते आहे. वर्धा.
अरे हे कसं काय आले?
मराठा आणि कुणबी समाजात ज्ञानाची आणि ताकदीची शिदोरी देणाऱ्या या महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करते.
मराठा समाजातील हे गद्दार लोक आले.
या विराट मोर्चात सहभागी झालेल्या माझ्या बंधू आणि भगिनींना जय जिजाऊ. गुन्हेगाराला जात, धर्म व पंथ नसतो, हे सर्वप्रथम आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून हा मोर्चा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, मात्र मात्र आम्ही मुली आहोत. मुली आणि महिलांचा सन्मान राखणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलेलो आहोत. म्हणून कल्याणच्या सुभेदार छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे राखला होता तोच सन्मान आज आम्हाला हवा आहे. कोपर्डीच्या नवव्या वर्गात शिकणाऱ्या मुलीवर अमानुष अत्याचार करण्यात आला, तिच्या देहाचे लचके तोडण्यात आले, तिचा खून करण्यात आला. काय काय गुन्हा काय होता त्या मुलीचा? हा एकच प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र विचारत आहे आणि तोच प्रश्न आज नागपुरातील जनता लाखोंच्या संख्येने विचारत आहे. माझ्या त्या बहिणीला न्याय हा मिळालाच पाहिजे. तिच्यावर अत्याचार करणाऱ्या त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, ही आमची मागणी आहे. हा मूकमोर्चा आहे, कोणाही विरुद्ध घोषणा नाही, पण ही शांतता भंग होऊ नये असे वाटत असेल तर मुक्काट्याने त्या नराधमांना फाशी द्या हे ठामपणे सांगते. अरे अरे मुलगी कोणाचीही असो, अगदी कोणाचीही, तिचा सन्मान राखणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. याचा कुठल्याही जाती धर्माशी किंवा कुठल्याही कायद्याशी संबंध जोडू नये. जेव्हा अन्याय आणि अत्याचार होतो तेव्हा महिला ही महिला असते आणि तो गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो.
इथे मराठा मंत्री आता सध्या उपलब्ध आलेले आहेत, पण या मराठा मंत्र्यांनी विधानसभेमध्ये कोणत्याही प्रकारचं मराठा मागण्याबद्दल कोणतंही निवेदन केलं नाही, कोणत्या मागण्याबद्दल एकदम उदान उदासीनता त्यांनी दाखवलेली आहे.
म्हणून शिवरायांच्या राज्यात महिलांवरील वाढत्या गुन्हेगारीचा निषेध झालाच पाहिजे. तेरा जुलैची ही घटना कोपर्डी गावातील माझी ती बहीण आजीच्या घरी कामानिमित्त जात होती, पण रस्त्यातच त्या नराधमांनी तिला बळजबरीने उचलून शेत शिवारातून अमानुष अत्याचार केला.
पण आता मगरीचे अश्रू आणि स्वतःला श्रेय लाटण्यासाठी हे मंत्री इथं उपस्थित राहिलेले आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज या मंत्र्यांकडे बघत असेल.
इतका अमानुष अत्याचार, इतका अमानुष अत्याचार की ऐकताच अंगाचा थरकाप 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 उडावा.
सध्या वैष्णवी डफ आपला बा आपलं मनोगत मांडत आहे.
अरे ही काय माणसं झाली, याला काय माणसं म्हणायची? यापेक्षा तर जानवर परवडली, जानवर. तिची इतकी विटंबना, इतकी विटंबना की मी तर बोलू शकतच नाही आणि बोलले तरी तुम्ही ऐकूही शकणार नाही. त्या नराधमांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. तिचा विरोध मोडून काढण्यासाठी व तिने आवाज करू नये म्हणून तिच्या तोंडात रुमालीचे बोळे घातले, बोळे. तिचे दोन्ही हात व दोन्ही पाय तोडले, तिच्या डोक्याचे केस उपटले. माझ्या त्या कोवळ्या वयाच्या बहिणीच्या संपूर्ण अंगाचे चावे लचके तोडले, लचके. एवढ्यावरच ते नराधम थांबले नाही, एवढ्यावरच ते नराधम थांबले नाही. तिची मान एका अंशाने वळून तिला मारून टाकले, तिचा खून केला त्या नराधमांनी, खून. किती वेदना झाल्या असतील तिला, कसा सहन केला असेल तिने तो अत्याचार, कसा? एवढं सगळं होऊन सुद्धा तुमचं रक्त सळसळलं नाही का? अरे माझं रक्त सळसळणार नाही का? आज माझ्यासारख्या मुलींना एक स्त्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न विचारावा असा वाटतो आहे, कसं जगायचं आम्ही या जंगलात, कसं जगायचं आम्ही या जंगलात, जेथे अनेक प्राणी पशु आपल्या अब्रूची नजरेने वेशीवर टाकायसाठी टपलेली आहेत. सांगा ना, कसं जगायचं? अरे हाच काय तो शिवरायांचा महाराष्ट्र, जेथे स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याची गर्दन मारली जायची. आज आम्हा जिजाऊंच्या लेकींना आश्वस्त करायचे असेल तर तुम्हाला त्या नराधमांना फाशीवर टाकावेच लागेल.
प्लीज व्हिडिओ नाही, अरे लाईव्ह करतोय.